धुळ्यात नवरात्रोत्सवासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त, एसपी श्रीकांत धीवरेकडून नागरिकांना सुरक्षेचे आवाहन. घटस्थापनेपासून सुरू होणाऱ्या नवरात्रोत्सवासाठी धुळे पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले आहे. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हाभरात विशेष ॲक्शन प्लॅन तयार करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी स्वतः या तयारीची माहिती देत नागरिकांना उत्सव शांततेत साजरा करण्याचे आवाहन केले. धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी जिल्हावासियांना घटस्थापना आणि नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. हा सण शांततेत आणि सुरक्षित वातावरणात साजरा व्हावा यासाठी जिल्हाभरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. या विशेष बंदोबस्तासाठी राज्य राखीव पोलीस दलाची एक कंपनी आणि तब्बल आठशे होमगार्डसह स्थानिक पोलीस दल सज्ज झाले आहे. यासोबतच स्थानिक दंगल नियंत्रण पथक आणि विविध शाखांची विशेष स्ट्रायकिंग फोर्स पथके देखील संभाव्य धोके टाळण्यासाठी तयार ठेवण्यात आली आहेत. सुरक्षेच्या नियोजनात कोणतीही कसर सोडण्यात आलेली नाही. जिल्ह्यातील सर्व प्रमुख मंदिरे आणि गर्दीच्या ठिकाणांची बॉम्ब शोधक व नाशक पथक आणि श्वान पथकाच्या मदतीने कसून तपासणी करण्यात आली. पोलीस अधीक्षकांनी सर्व मंदिर आणि धार्मिक स्थळांच्या विश्वस्तांना आपापल्या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे आवाहन केले आहे. तसेच ज्या ठिकाणी देवीच्या मूर्तीवर मौल्यवान दागिने चढवले जातात तिथे खासगी सुरक्षारक्षक नेमल्यास पोलीस प्रशासनाला मोठी मदत होईल, असेही त्यांनी सुचवले आहे. या निमित्ताने पोलीस अधीक्षकांनी नागरिकांनाही महत्त्वाचे आवाहन केले आहे. भाविकांनी गर्दीच्या ठिकाणी आपल्या मौल्यवान दागिन्यांची आणि वस्तूंची स्वतः काळजी घ्यावी. चेंगराचेंगरीसारखे प्रकार टाळण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे आणि विशेषतः लहान मुलांकडे लक्ष द्यावे. उत्सव मोठ्या उत्साहात व शांततेच्या मार्गाने साजरा करण्याचे आवाहन करत कुठेही काही अनुचित प्रकार किंवा संशयास्पद हालचाल आढळल्यास नागरिकांनी तात्काळ पोलीस हेल्पलाईन क्रमांक एकशे बारा वर संपर्क साधावा, असे धीवरे यांनी स्पष्ट केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
अ, घटस्थापनेच्या आणि नवरात्रीच्या धुळे पोलिसांमार्फत सर्व धुळेकरांना मी मनापासून शुभेच्छा देतो. धुळे पोलिसांनी देखील मोठ्या प्रमाणात या सणासाठी बंदोबस्त लावलेला आहे. आपल्याकडे एक एस आर पीची कंपनी आलेली आहे. जवळजवळ आठशेच्या वर आपल्याकडे होमगार्ड प्राप्त आहेत. आपली जी लोकल आर सी पी आहे ती देखील तैनात आहे. आपण यावेळेस देखील मोठ्या प्रमाणात जे ब्रांचेस आहेत त्यांचे देखील आपण स्ट्रायकिंग फोर्स तयार केलेले आहेत. पोलीस मुख्यालयामध्ये आपण रिझर्व्ह ठेवण्यात आलेले आहेत. याप्रमाणे आपण मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. सर्व मंदिरांची आणि महत्त्वाच्या ठिकाणांची आपण बी डी एस आणि डॉग स्क्वॉड देखील आपण चेकिंग केलेली आहे.
सर्व मंदिर आस्थापना जेवढे आहेत, जेवढे धार्मिक आस्थापना आहेत, त्यांना एक आम्ही नम्र आवाहन करू इच्छितो की आपापल्या ठिकाणी आपण सी सी टी व्ही लावणे अत्यंत गरजेचं आहे. ज्या ठिकाणी मूर्तींवर मोठ्या प्रमाणात आपण दागदागिने आपण चढवत असतो त्या ठिकाणी आपण सिक्युरिटी गार्ड नेमल्यास देखील पोलिसांना मोठ्या प्रमाणात मदत होऊ शकते. सर्व नागरिकांना आवाहन आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपापल्या दागदागिन्यांची स्वतः काळजी घ्यावी. चेंगराचेंगरी होणार नाही, कुठेही स्टॅम्पेड होणार नाही याची देखील आपण काळजी घ्यावी. लहान मुलं देखील मोठ्या प्रमाणात मिसिंग होण्याची शक्यता असते, ते देखील आपण काळजी घ्यावी. आणि हा सण अतिशय उत्साहात परंतु शांतता मार्गात आपण याच्यामध्ये कारवाई करायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.